मी दोषी असल्यास अजितदादा आणि फडणवीसांनी राजीनामा घ्यावा, धनंजय मुंडेंचं विधान. तर सरपंच हत्येचा तपास सुरू असूनही एकावन्न दिवस मला टार्गेट केलं, मुंडेंचा आरोप. पक्षाला अडचण निर्माण होईल अशा बाबी टाळा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा, अजित पवारांच्या आमदारांना सूचना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाण्यातच घेरण्याचा भाजपचा प्रयत्न, मंत्री गणेश नाईक ठाण्यामध्ये घेणार दर तीन महिन्यांनी जनता दरबार. Bharat Gogawale यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट, दोन दिवसात रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता. दहावी आणि बारावीच्या परीक्षा केंद्रामध्ये बुरखा घालून प्रवेश नको, मंत्री नितेश राणेंचं शिक्षण मंत्री दादा भुसेंना पत्र. महाकुंभमेळ्यामध्ये संगम किनाऱ्यावर चेंगराचेंगरी, वीस पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू झाल्याची भीती, अनेक जण जखमी झाल्याचीही माहिती.